शिवसेनेचे कार्यकर्ते, कट्टर शिवसैनिक प्रभाग क्रमांक नऊ आणि दहा चे शिवाजी चव्हाण यांची निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली. या प्रकरणी संवाद साधला.
नमस्कार, माझं नाव शिवाजी चव्हाण आहे. अं, साहेबांनी जिम्मेदारी दिली मला प्रभाग क्रमांक नऊ व दहाची. त्या प्रभागामध्ये मी खूप ॲक्टिव्ह आहे आणि मी इकडल्या नऊच्या आणि दहाच्या सीटा मी काढून दाखवेल. मी शिवसेनेचं असं काम करेल, घराघरात पोहोचवण्याचं काम. आताच आमची रॅली होती खूप मोठी. हां, आता आम्ही नाही का जाऊन नारळ फोडून आलो. खूप रिस्पॉन्स आहे लोकांचा. तरी पण शिवसेना हा धनुष्यबाण नाही का समधीकड माहीतच आहे समद्याला. काय विषय नाही, पुढच्या बारीला संधी भेटेल मला, पण मी साहेबाचं काम करत राहील.
जय महाराष्ट्र. आज अ, शिवाजी चव्हाण यांना अ, ब- उमेदवारी अ, साहेबांना चांगली होती. काही कारण म्हणून ते उमेदवारी कटली, तरी यांनी थोडी नाराज होते. नाराज अ, झाल्यामुळे साहेबांना यांना अ, पद डिक्लेअर केलेले आहेत. दोन्ही अ, नऊ आणि दहा तिथले पर प्रभारी म्हणून डिक्लेअर केले. तर अ, साहेबाचा लय अ, मोठा निर्णय चांगला झाला. हे काय की कार्यकर्ता एक निष्ठावंत कार्यकर्ता आहे. त्यांनी कामं लय केलेले आहेत आणि लोकांमध्ये अ, यांची चाह आहे. याच्यामुळे साहेबांना यांना नियुक्ती केलेली आहे आणि साहेबाचा खूप खूप आणि अ, आभार मानतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कसं आहे, आम्ही साहेबाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. ज्यानं ज्यानं बंडखोरी केली त्यांना शिवसेना स्टाईलमध्ये जे आहे प्रत्युत्तर देण्यात येईल आणि ते आमचे साहेब देतील, कल्याणकर साहेब. ज्यानं ज्यानं बंडखोरी केली त्यांना नाही का प्रत्युत्तर शिवसेना स्टाईलमध्ये साहेब देतील, हे आम्हाला नाही का माहीत आहे. खोरी केली पण यांना बंडखोरी करायची नव्हती. बंडखोरी का केली? का तर साहेब निष्ठावंत म्हणून त्यांना तिकीट दिलं आणि तिकीट विकू विकू पैसे घेतात का, असा माझा हे आहे. पण साहेब त्यांना शिवसेना स्टाईलमध्ये त्यांना काय ते प्रत्युत्तर साहेब देतील.
प्रत्युत्तर देते.
साहेब, जय महाराष्ट्र.